हॅलो सेजल, श्रीसाठी खिचडी बनवलेली मी छान छान यम्मी यम्मी. आम्ही आंघोळ पण केली, आता खिचडी खाणार आणि झोपी जाणार. तुझ्यासाठी काय बनवले माहितीये का सेजल? माहितीये?
आलू की सब्जी.
ए, वा, सेजूला दोन दिवस झाला आलूची सब्जी, आलूची सब्जी आज फायनली. का गं आवडती तुला आलूची सब्जी बाळा?
वो चटपटा होता है.
ओ चटपटी, मम्मा चटपटी बनाई उसमें. जर श्रीचं आता खाऊन झालं ना, श्री कबूतर पाहतो, इथं खूप सारे कबूतर आले होते माहिती का आता. आता तर क- आणि कावळे पण आहेत. तर ती वरची जी आंटी ना ती काहीतरी खायला टाकते वाटतंय. लय कव्वे येते तिकडं, कव्वे कबूतर. श्रीला म्हणा मी पण आता, दीदीला म्हणा मी पण खाऊन झोपणार आहे, तुम्ही अभ्यास करा दोघी पण, स्कूलला जायचंय ना तुम्हाला.
चुप रहा
चुप राय चुप राय, दीदी से बोल रहे चुप राय. आम्हाला चम्मच नाही नाही आवडत माहिती खायला, चम्मच नाही घातला का.
श्री परेशान करते इसलिए दीदी उधर ऊपर पढ़ाई कर रही.
पकड लिया पकड लिया. वन टू, थांब थांब, पकड पकड. अयो हे भेटलं, नको दे दे, तू बाहेर फेकून देशील. आ, हम दोनों के झगड़े, हम दोनों के झगड़े संभलते, इसके लिए झगड़े होते हैं हमारे हमेशा घर में, इस चीज के लिए. इथून जा फेकून देईन नाही तर लय आगा बाई. हेडफोन के लिए और मुंह में डालता है मेरा हेडफोन, फिर मिलता ही नहीं.
कान का अभी उसको दिख गया वही चाहिए.
ओ my God. चला मला पटकन उरकायची, तुम्हाला स्कूलला पाठवायचंय, त्याचं आवरायचं, याला झोपी लावायचं खाल्ल्यावर पहिलं. आणि सयुषेची तुझं पण पटकन होता
मम्मा कल आप कल इसको सुलाया था, रोया था क्या?
नहीं रहा था, मस्त आराम से मैं आऊं, मैं आई ना तब तक सो गया था वो.
अच्छा.
चलो उरकलं तुझं, तुझं बॅग भरली का तुझं काय? हा
चलो ना, हमें स्कूल जल्दी जाना है.
म्हणजे पहिले झाडू लागा नाही तो पंधरा मिनिट टाइम आहे अजून.
हाँ,
माझं पंधरा मिनिटात खूप सारं काम होईल, मला आवरायचं आहे.
क्या कर रहा है?
हे बघ श्रीनी काय केली इकडे आज.
हाँ वो क्या है, मिट्टी खा रहा था वो.
श्रीची गाडी पण आज कचऱ्यात जाऊन देते मी. नुसते कचऱ्यात गाड्या, बॉल, हे ते सगळं कचऱ्यात असतं. चल चल तू उरक लवकर सेजल.
मेरा तो सब हो चुका है.
झालं ना तुझं?
हाँ.
चल मला पण आता उरकून दे. मी कपडे वगैरे चेंज करतो, लगेच जाऊया.
दीदू
तर येऊ टिकली लावली नाही का तू? टिकली लावून घे.
मेरा भी, मैं उधर थी ना. हाँ ये ले.
चला, आज आज सई आणि सेजूला ना स्कूटीवर न्यायचं ना. श्री पण येणार आहे आमच्या बरोबर. ते काय शेजारी राहत नाही, लय रडतोय, लय रडत होता ना. हा, चला सोडून जाईल. आज बघ ना कसं चटकतोय.
गलती हो गई.
नाही नाही जाणार. चल.
मम्मा जी आप
चलो टाइम हो गया.
चला, आज आज सई आणि सेजूला ना स्कूटीवर न्यायचं ना. श्री पण येणार आहे आमच्या बरोबर. ते काय शेजारी राहत नाही, लय रडतोय, लय रडत होता ना. हा, चला.
वाले गाड़ी पे.
उसको लग रहा है मम्मी चली जा रही है.
हाँ मम्मा मेरा बैग, मेरा बैग, मेरा बैग बैग तो लो.
हा, चल, बसव त्याला पुढं.
और मेरी बॉटल, ये बॉटल भी ले लो.
हा सेजू तू बस आणि बंद कर, बंद कर. ये देखो आज तो
चलो आप चलो.
चलो
देखो बाबू दिख ही नहीं रहा है.
सही कर दिया उसने.
एक मिनट रुको.
सही पकडलं का तू बाळा?
हाँ अच्छे से. चल बंद कर दे, बंद कर दे अभी.
हा कर.
ये देखो देखो अपने बाबू को कैसा है.
हाँ ठीक ठीक है ठीक है. आता जाते स्कूल में हमारे.
चलो
चलो चलो चलो चलो.
चल चल बंद कर दे, बंद कर दे, बंद कर दे अभी.
अभी हम पहुंच चुके हैं.
दी टाटा. चला आता आपण जाऊयात आंटी बरोबर, ठीक आहे. घरी आम्ही आलो सई सेजू दीदीला सोडून. आम्ही चाललो आता घरी. डिंग डॉंग डिंग डॉंग. आमच्या लिफ्टमध्ये श्रीला तर लय आवडतं लिफ्टमध्ये, हे ना श्री? ओ लागलं का? लागलं. होय होय. अरे इतना काला काला स्कूलहून एक मस्ती चालू. हा जा तू आण तुझा बॉल, मी कशाला आणू? मला लावतो आणायला प्रत्येक वेळेस. चल उतर खाली, चल. दीदीच्या स्कूलला काय आला आज मज्जा मज्जा. बरं झालं ती आंटी होती, नाही तर मध्ये उभा करून आणावं लागलं असतं. You are my baby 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 Johnny. Tu baby Johnny का? तू बेबी जॉनी आहे? जा बॉल घेऊन ये तुझा. श्री कुठे गेला? ए श्रीला कोणी पाहिलं का? अरे पाहिलं पाहिलं. श्री मम्मा कुठे आहे? श्री मम्मा कुठे आहे? ब- श्री कुठे आहे? ओ वाव मेरे ओ बाबू छुपन छुपाई चल रही मम्मा की और मेरे बच्चे की. बो <laughs> हॅलो कर, हॅलो. श्री कुठे आहे? श्री बो मिल गया श्री. नो मुझे छुपा
मोमबत्ती मोमबत्ती.
मोमबत्ती. हम्म.
अब बताओ जो फ्रूट्स है, उनने अपने पापा को बुलाया. एक लड़की भी थी, वो चल रही थी.
हम्म?
बताओ कैसे? लेकिन उसने मगरमच्छ की तरफ को पार कर दिया. बताओ कैसे?
वो जम गया होगा, जम गया होगा.
नहीं. नहीं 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 नहीं.
नाही येत उतरता.
हम्म.
वो शेर के बदले में गया था.
ओ ओ उतरता येईना.
अब बताओ, और रुको रुको बाबा, फिर भी वो लड़की मर गई.
हाँ,
बताओ कैसे?
बाकी मगरमच्छ तो होंगे उसमें.
नहीं, सारे गए थे.
हम्म.
पर क्यों पता है, जो एक नारियल गिरा था ना भाई साहब, उस लड़की के ऊपर ही गिरा था.
हम्म. हम्म.
ओ
फिर अभी पैनकेक बना तो
पैनकेक क्यों बनाओ बताओ? क्या हुआ?
म्यूजिक.
कभी खुशी कभी गम. अरे इधर आप पर क्यों बनाओगी? उसके बदले में आप मुझे बताओ आज स्कूल में क्या किया वो. फिर सेजल ऐसे ही जो बोल रही पैनकेक बना.
मैं बता, मैं घर में क्या किया, मैं खुद ही निकाल लेती हूँ. हमारी लाइब्रेरी की मैम ने कहा था कि स्टोरी स्टोरी लर्न करके आने बिना रखे, तो सब में से ना बड़ी बड़ी स्टोरी बताई और कुछ कुछ ने बताई नहीं. और जो बड़ी बड़ी बताए थे ना वो अटक रहे थे और उनको थोड़ी लाइंस भी भूल रहे थे, इसलिए ना और मैं मेरे मेरे ओनली फाइव लाइंस की स्टोरी थी और मोरल, और मैंने ऐसे अटका भी नहीं, इसलिए मैम ने बोला देखो कितनी बेसिक और सिंपल और अच्छी.
मग वो ये बताओ, स्टोरी बता इंग्लिश मध्ये.
हाँ
इंग्लिश मध्ये बोलली ना, बता.
हाँ. Once upon a time there was a hungry fox. He searched for food here and there. He finally got some grapes hanging on vine. He jumped again and again to reach them but can't. He finally got tired. He finally got tired and, and said, I don't uh, want uh, these grapes. These grapes are so sour. I don't want them more. निकाल चुका है और इधर हमने इसमें प्रीमिक्स भी डाल दिया है.
आता मी ह्याच्यात
वही
अंदाजे दूध टाकते, म्हणजे जास्त पण नाही टाकायचं आपल्याला, असं एकदम थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात छान असं.
मिक्स.
आता सेजू पॅनकेकचं मी हे मी प्रीमिक्स आणलेले आणि ह्याचं एकदम सुंदर असं पॅनकेक तुला पाहिजे ना, तर आता हाँ, मैं खुद बटर स्कॉच लेके आई.
बटरस्कॉच फ्लेवर है.
मैंने कहा मेरे पिच पिछली बार चॉकलेट फ्लेवर था ना,
मेरा फेवरेट मम्मा वेनिला,
त्याचं झाकण लाव ना त्याचं बाळा.
वेनिला फ्लेवर था पहले.
वेनिला था आणि चॉकलेट था हमारे पास पहले, अब हमने लाए ये वाला.
हाँ.
तो पहले था तो मैंने याद, अब ये वाला बनाएंगे और यम्मी और टेस्टी.
हाँ,
किती मिनिटात तयार होते माहितीये का?
लिखो नहीं
अरे असे जो ह्याच्यात तेल टाकू, ते काय म्हणतात त्याला, तेल नाही, दूध टाकू का ते पाणी टाकून बनवू सांग बरं.
तेल. अगर दूध ही बनाओ, अगर उसके हिसाब से दूध होगा तो दूध बनाओ, दूध डालो मतलब, वरना पानी डालो.
कुछ नहीं, पानी का भी टेस्टी लगता है. इस बार दूध का ट्राई करते हैं. ओके.
ठीक है, बैटर रेडी कर दिया पैन में, पर ना इसके अंदर कुछ ऐसे गोल गोल है.
अरे एप्पल का है वो, एप्पल का, एप्पल का कुछ है उसमें, देखो लम्स तो निकाल दिए हुए होते ही नहीं इसमें, बट ये ना कुछ है चीज इसमें डली हुई, जो नाही जी नाही का आपल्या नाही का आईस्क्रीम मध्ये असते ते काहीतरी आहे.
हाँ, उसमें भी होता है
हे हे बघ काहीतरी आहे हे वेगळं. चलो जब ना दात हे काय तुझे सगळे दात काढून टाकले काय ह्याच्यात.
दांत.
तर आता आपला गॅस रेडी झालेला आहे एकदम रेडी फटाफट. तर याच्यात काहीच न टाकता मी ना डायरेक्ट आहे ना एक ट्राय करूयात आपण फर्स्ट.
हम ऐसे वाला पहली बार खा रहे हैं.
ये बार अलग फ्लेवर लेके आए ना, अब रेडी होने के बाद दिखाऊंगी. एक मस्त तयार झालाय, आता हा दुसरा होत आहे रेडी फटाफट. आणि भुक्कड आमची टिफिन खाल्ला इकडं आणि इथं ठेव टिफिन ठेव आणि खोलून दाखव मला टिफिन. आता एक चपाती दिली तुला मी, हा, आणि घरी आलं की मला हे पाहिजे ते पाहिजे.
आधी.
हे काय आहे, कोण खाणार? सब्जी तशीच, आणि असं तुला खायला पाहिजे है ना. हा ना एमी एमी और टेस्टी टेस्टी. बघा हे तुमचे
जैसे हम पराठा के साथ सॉस खाते हैं, वैसे ही पैनकेक के साथ चॉकलेट सिरप खाया जाता है.
आमच्या श्रीला पण चार ना ग छोलेश दीदू मी तुझे भाऊ ही ना छोटासा.
थोड़ा सा ये, ये उसके अंदर हाथ नहीं डालना यार, सॉस के अंदर भी हाथ डालता है, इसके अंदर भी डालना है.
भाई को तो बहुत पसंद आया है, बहुत. श्री कैसा है? टेस्टी है, यम्मी है. और खिला उसको.
आएगा इसमें बड़ा.
क्या यार शिजू, उसके मुंह से निकाल दिया तूने. दीदी मुंह.
बहुत बड़ा था यार.
यम्मी सयू, सयू यम्मी.
मम्मी मम्मी मैं नहीं उठ सकता, थोड़ी देर और सोने दो जरा.
देखो एक चिड़िया, देखो एक चिड़िया आई है, साथ ही अपने दाना लाई है.
ओके मम्मी, ओके मम्मी, उठ गया हूँ मैं, चिड़िया कहाँ है देखता हूँ मैं.
अयो
घोडा, ए घोडा, हैं?
पप्पा
मेरे प्यारे बेबी, मेरे प्यारे बेबी, उड़ गई है वो, अब तुम नहा लो, देर ना करो.
नालो.
मम्मी ना मम्मी नहाना नहीं है, ठंडे पानी.
लक्ष कुठं आहे सगळं?
टमाटर लाल टमाटर, हम खाएंगे लाल टमाटर, बन जाएंगे लाल टमाटर. हम खाएंगे लाल टमाटर, बन जाएंगे लाल टमाटर.
अरे माझ्या आत्ताच चालले मी इथं उडदाची डाळ, तांदूळ आणि इथं टाकलेलं आहे मेथीचे दाणे भिजत घातलेत. उद्याच्याला डोसे बनवायचे आहेत ना, त्यासाठी सगळं स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून घे. <laughs> पुरींकडे का सगळ्याला वेधलं.
इकडे चल.
अयो, अयो, अयो. <laughs>
खेलेगा और मैं साइकिल जीत ली हूँ. बैठा दो.
काही ग कसं
सैजू, तुझी सायकल जी इतकी हाईट आहे आणि तुला ही सायकल चालवायची का बाळा?
हा बघ, चल.
मुझे उतरना भी आता है बाबू बिना बैलेंस.
दिमाग खराब करते.
द्या सोडून तिला, द्या. अगो काय सेजू, अगो एवढी एवढी मोठी काय हो, तुम्हाला कळतं का तिला कसं येईन वळवतं? उतरतं तरी येईन का?
सगळं येत जरा पडली तर
आणि ही बारकी सायकल चालवते बघा उलटे. हिथं गुडघ्याला, अहो ती गुडघ्या लागायला लागली हँडलला. आणि पोरग कुठे गेलं? बो तिकडे बो श्री.
मम्मा अभी देखो मैं खुद से उतर के दिखाता हूँ.
हा दिखाव बरं कसे उतरणार.
अब मुझे हाँ देखो ये मैंने चलाया.
स्टाईल
अयो कसली स्टाईल आहे उतरायची.
चल
देखो क्या करने का होता है, मुझे नहीं आता, मैंने देखा था बस. क्या करने का होता है, इधर इधर पैर डालने का होता है.
हा चला चला आले मी. हा त्याच्यात नसतं, ही वेगळी सायकल बरं. आता पायमध्ये येऊन टाकाय याच सईशी जो आम्ही चाललो.
अरे मैं वैसे भूल गया आगे करनी. हाँ
श्री तुला जायचं का सायकलीवरती? ए श्री खची खची त्याला दुसरीकडेच पळायचं असतं. अरे बापरे
तिरको आहे ते, तिरको.
बघ ना वारे वाऱ्याने फिरतय. श्री तिथं खड्डा आहे का काय आहे ते? टोक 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 इचू काट्यात तर पहिलं जायचं. तिकडं काय रे,
चल इकडे.
जा चल. थांब थांब. <laughs> श्री टाटा. श्री श्री लय आगाव आहे ते, लय भाव खातो, टाटा सुद्धा करत नाही. हा जावा नाही तवा करत बसतो. सेजू लय पळवती हा सेजू. अरे बापरे, अरे काय हे पर अंगावर घालती का माझ्या?
ब्रेक नाही का? ब्रेक नाही, ब्रेक लाव ना मग.
<laughs> सही सही.
एक एक बार आहे ना आता, बरं का, सायकल सर्व्हिसिंग करून आणायची आता.
हा चल दे मग ती चालत
साइकिल पंक्चर हो जाएगी.
नाही, ती पंक्चर होईल माझं काय एवढं होईल.
अरे कितना फास्ट चला रहा हो। ओ my God, इससे तो मैं कभी नहीं जीत पाऊंगी. ओ my God, बहुत फास्ट चला रहे हो.
आप दीदी
शायद से आपने दो किलोमीटर तो चलाया ही होगा.
हम्म स्टॉप करना.
हाँ पकड़ो, एक मिनट स्टॉप करो.
अयो ही
मम्मी अभी मेरी साइकिल चलाएगी.
बैठ में भी आएगा
मम्मा आएगी ना आराम से. मम्मा आराम से.
एकदम. मैं भी थोड़ी देर बाद माइकल जैक्सन, अभी माइकल जैक्सन जैसे चलाने का.
हा.
वर्षी देखो. जो अगं पडशील बाळा, कशाला त्रास करतीये?
देखो एकदम माइकल जैक्सन जैसा.
काय मायकल जॅक्सन सारखी सायकल चालवती, पडशील ना मायकल जॅक्सन होईन तुझं बघ. ओ ओ ओ ओ
दूध आहे.
आहे ना.
ओ. शे शे
आता बघा उतरायचंय, कसा उतरतो बघा आता, किती हुशार आहे. <laughs> बघितलं का? सेजल दे ना बाळा त्याला खेळायला. सेजल सांग. अय <laughs> डोक्यात पडला असता ना आता त्याच्या.
सई, त्याच्याकडे दे ना.
ती बघा किती तनतन करतोय, असा वाकडा तिकडा होतोय पण बॉलसाठी. सेजल पडशील बाळा. हिच्या अंगात मस्तीची एवढी ना. आतला किडा लय वळवळ करतो का?
खेळा करतो.